आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
भवाळे दांपत्याने वृद्धाश्रमात लग्नाचा वाढदिवस साजरा करून वृद्धांना दिला आनंद. परभणी, आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या महत्त्वपूर्ण आनंदाचा क्षण आपण आपल्या परिवारासोबत साजरा करत असतो, परंतु या गोष्टींना फाटा देत आपल्याही समाजाचे देणे आहे या उदात्त भावनेने सामाजिक जाणीव असणाऱ्या अनेक व्यक्ती आपल्या आयुष्यातील असणारे हे क्षण विविध सामाजिक उपक्रम घेऊन साजरे करत असतात. त्या अनुषंगाने जिंतूर येथील रहिवासी असणारे ग्रामपंचायत अधिकारी संजय भवाळे हे नेहमी सामाजिक उपक्रम आयोजित करून विविध उपक्रमात सहभागी होऊन योगदान देत असतात. त्या अनुषंगाने संजय भवाळे यांच्या लग्नाचा अठरावा वाढदिवस असल्याकारणाने त्यांनी अनावश्यक खर्च न करता काहीतरी चांगला उपक्रम घ्यावा या उद्देशाने त्यांच्या लग्नाचा वाढदिवस वृद्ध आश्रमातील ज्येष्ठ असणाऱ्या वृद्धांसोबत साजरा केला. दिनांक एकवीस जानेवारी रोजी या अठराव्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरातून जवळ असलेल्या आसोला पाटी वसमत रोड येथे स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रमात लग्नाचा वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदरील कार्यक्रमात ग्रामपंचायत अधिकारी संजय सूर्यवंशी, मनोहर आर्वीकर, सुध सुधीर भवाळे, ग्रामपंचायत अधिकारी सूर्यकांत सावंत, वृद्धाश्रमाच्या संचालिका सौ सुनीता अनिल आहिरे, व्यवस्थापिका लीला पाठक तसेच भवाळे यांच्या मातोश्री, पत्नी व मुले उपस्थित होते. यावेळी वृद्धाश्रमाच्या वतीने सपत्नीक त्यांना ओवाळणी करत पुष्पहार घालून त्यांचा सर्वांना सर्वांच्या वतीने सत्कार करत दाम्पत्यांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी बोलताना म्हणाले की सामाजिक बांधिलकी जपत भवाळे दाम्पत्याने स्वतःचा हा वाढदिवस इथे साजरा करून एक आदर्श उदाहरण दिले आहे. समाजातील प्रत्येक घटकातील व्यक्तीने वृद्धाश्रमाला निश्चित भेट देऊन असे उपक्रम करावे, जेणेकरून वृद्धाश्रमातील वृद्धांना आनंद आपण देऊ शकाल. यावेळी बोलताना भवाळे म्हणाले की आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे ही जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. अनावश्यक होणारा खर्च टाळत प्रत्येकाने आपल्या आयुष्यातील असणारा आनंदाचा क्षण इथे वृद्धांसोबत साजरा करत त्यांना हे आपलं कोणी आहे आणि आपली काळजी घेतो याचा खूप मोठं समाधान असतं. येणाऱ्या पिढीला देखील या गोष्टीचा आदर्श दिला पाहिजे. यावेळी भवाळे परिवाराच्या वतीने उपस्थित वृद्धांना भोजन देण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित वृद्धांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद या निमित्ताने पाहायला मिळाला. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज समाजामध्ये सर अशी फॅशन आणि व- ही पद्धत झालेली आहे की लग्न असो, अ, वाढदिवस असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, आदामादा करणे, पैशाची उधळपट्टी करणे, अ, अवांतर अ, शोकपाणी करणे, यामध्ये समाजाचा काही फायदा होत नाही, कुटुंबाचा काही फायदा होत नाही. परंतु त्या सगळ्याला, त्या सर्व गोष्टीला अ, फाटा देऊन एक सर्वांची जिम्मेदारी आहे की जे गरजवंत आहेत, जे गरजू लोक आहेत, की जे ज्यांना गरज आहे, अन्नाची असू द्या, अं, कपड्याची असू द्या, अं, त्याच्यानंतर अं, जे साबण असू द्या, सोडा असेल, जे द- दान करायचं असेल तर ते सम- समाजातील अं, जे अं, दानशूर आहेत अशा लोकांना माझी विनंती आहे किंवा नागरिकांना अशी विनंती आहे की तुम्ही जो अ, अवांतर खर्च करता अ, लग्नाच्या वाढदिवसाचा लग्नामध्ये, तर तो अवांतर खर्च वाया न घालता एक सामाजिक बांधील म्हणून जे समाजामध्ये वंचित आहेत, गोर गरीब आहेत, ज्यांना सहाऱ्याची नितांत गरज आहे, तर तो जो पैसा आहे निष्फळ वाया जाणारा, तो पैसा तुम्ही समाजासाठी कुठेतरी खर्च केला पाहिजे, खर्च करावा, जेणेकरून एक गरीब वंचित निराधार महिलांच्या तोंडावर एक आनंद फुलला जातो.
कसा काय उपक्रम घेतलाय आपण या निमित्ताने आज?
अ, या निमित्तानं सर माझं अ, क- कार्यक्रम वेगवेगळे होते, परंतु मॅडम म्हणल्या इथे सर्व काही सुविधा वगैरे आहेत. जसं मी म्हणलं आता थंडीचे दिवस आहेत, कंबल वगैरे द्यायची इच्छा होती माझी किंवा मग स्वेटर वगैरे द्यायची इच्छा होती, परंतु मॅडम म्हणल्या इथं महिन्यातून जवळपास वीस दिवस रेग्युलर कार्यक्रम असतो आणि ह्या कपड्या लत्त्यापेक्षा त्यांच्या पोटामध्ये जर अन्नाचा कण गेला, जर भुकेला भुकेलेल्या माणसाला आणि तहानलेल्या माणसाला जर पाणी आणि अन्न जर मिळत असेल तर तो आनंद कुठल्याही गोष्टीचा एकदम अ, पलीकडे आहे. स्वर्गात म्हणजे सुंदर असा तो आनंद आहे आणि एक त्यांचा आत्मा शांत केला जातोय आणि अन्नदान अन्नदानाचा या ठिकाणी मी त्यामुळेच कार्यक्रम घेतलेला आहे सर.
अन्नदानाचा काय आव्हान आव्हान करा सर या निमित्ताने असे उपक्रम होण्यासाठी?
अ, मी या ठिकाणी एवढंच आवाहन करू इच्छितो सर की जे समाजामध्ये जे फॅशन झालेले आहे, जे अ, मोठेपणा ज- चालू आहे, स्वतःच्या स्वतःच्या मोठेपणासाठी अ, समाजामध्ये मोठमोठे डेकोरेशन करणे, अवांतर अवांतर पैसा वगैरे अ, खर्च करणे, त्यामध्ये व- वाढदिवसाच्या मध्ये तर तुम्हाला सांगतो दारू, मटण, माशी अशा विचित्र गोष्टीवर अ, खर्च केला जात आहेत. कुठं तलवारीने केक कापला जातो, कुठं चाकूने केक कापला जातो, भर रस्त्यावर अ, म्हणजे ट्रॅफिक जाम करून अ, अडवले जाते. तर त्याऐवजी गोरगरीब लोकांवर तो जो खर्च वाया जाणार आहे तो कुठेतरी गोरगरीब लोकांवर खर्च झाला पाहिजे.